वनश्री केसरी पेठ नाका गट क्रमांक सात मित्रांनो सुटणार आहे. आणि गट क्रमांक सात सुटला मित्रांनो. सुंदर असे लढत चालू आहे मित्रांनो. सुंदर अशा गाड्या पळतात मित्रांनो. बघा, सुंदर अशा गाड्या पळतात मित्रांनो. एक गाडी फॉल झाली मित्रांनो. मित्रांनो सुंदर अशी गाडी पळते मित्रांनो. भारत केसरीचा एक नंबरचा मानकरी binjod चा बेताब बादशाह mathur एक हजार एक आणि महान भारत केसरीचा मानकरी निसर्ग का कात्र पुणे यांचा सुंदर BOSS गटपास गाडी सेमीसाठी पात्र. सुंदर अशी गाडी पळाली mathur आणि सुंदरची गाडी मित्रांनो. बघा, तुफान असं स्पीड लागले.